नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये अर्ज भरत असताना नारी शक्ती दूत ॲपमध्ये आता एडिटचा ऑप्शन आलेला आहे. त्याद्वारे तुम्ही तुमचा चुकलेला अर्ज एडिट करू शकता, म्हणजे त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. परंतु तुम्हाला एडिट करण्यासाठी एकच चान्स आहे, तो एकच चान्स तुम्ही दुरुस्तीसाठी वापरू शकता. परंतु आज ॲप्लिकेशन अपडेट झाल्यानंतर आणखीन एक एरर खूप साऱ्या लोकांना पाहायला मिळत आहे की त्यांनी आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, यामध्ये त्यांनी होय केलेला असतानाही फायनल फॉर्म सबमिट झाल्यानंतर त्याचा जो प्रिव्ह्यूज तुम्हाला शेवटला दाखवला जातो त्यामध्ये दाखवत आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर इथं नाही येत आहे. हा प्रॉब्लेम काय आहे, हा प्रॉब्लेम तुम्हालाही आला असेल तर याचं सोल्युशन काय आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, नारी शक्ती दूत ॲपमध्ये तुम्ही पूर्वी केलेले अर्ज यामध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्या पूर्ण अर्जाचा तपशील दाखवेल आणि तिथं तुम्ही अर्जदाराची खाते असलेल्या बँकेचा तपशील, तिथं तुम्हाला बँकेचं नाव दाखवेल, बँक खातेधारकाचं नाव दाखवेल, बँक खाते क्रमांक दाखवेल, I F S C code दाखवेल आणि शेवटला जिथं एरर येत आहे तो आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, इथं नाही दाखवत आहे. आपण फॉर्म भरत असताना इथं होय केलेला असताना फायनल जो सबमिट केलेला फॉर्म आहे त्यामध्ये नाही दाखवत आहे. हा प्रॉब्लेम ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर सर्वांनाच येत आहे. तुम्ही फॉर्म भरत असताना आधार क्रमांक लिंक आहे असं होय म्हणल्यानंतरही तुमच्या फायनल फॉर्ममध्ये नाहीच दाखवत आहे. हा एरर सर्वांना येत आहे. हा ॲप्लिकेशनचा एरर बग आहे, हा लवकरच दुरुस्त केला जाईल, त्यामुळे इथं तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि तुमच्याही फॉर्ममध्ये नाही दाखवत असेल तर तुम्ही फॉर्म दुरुस्त करू नका, कारण फॉर्म दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला एकच चान्स आहे आणि त्यामध्ये समजा तुम्ही यासाठी जर दुरुस्ती केली तर तुम्हाला परत हेच दाखवणार आहे. त्यामुळं ॲप्लिकेशन अपडेट होईल, त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय इथं जे नाही दाखवत आहे ते ॲटोमॅटिकली तुमचं होय दाखवेल. ज्या ज्या व्यक्तींचं असं दाखवत आहे, ज्या ज्या महिलांचं असं दाखवत आहे त्यांचं ॲटोमॅटिकली इथं होय होईल, कारण हा ॲप्लिकेशनचा बग आणि एरर आहे, हा सर्वांनाच येत आहे ज्यांचं ॲप्लिकेशन अपडेट झालेलं आहे त्यांना. त्यामुळे इथं तुम्हाला काहीही करण्याची आवश्यकता नाही किंवा घाबरण्याची आवश्यकता नाही की तुमचा फॉर्म चुकलेला आहे. हा ॲप्लिकेशनचा बग एरर असल्यामुळे हा एरर सर्वांनाच दाखवत आहे. त्यामुळं फॉर्म सबमिट झाल्यानंतर फक्त तुमचा खाते क्रमांक बरोबर आहे का पाहून घ्या, तुमची बँक बरोबर आहे का पाहून घ्या, तुमचा आधार क्रमांक बरोबर आहे का पाहून घ्या, तुमचं नाव जन्मतारीख बरोबर आहे का पाहून घ्या, सर्व कागदपत्रे जिथल्या तिथं अपलोड झालेली आहेत का पाहून घ्या. यामध्ये जर काही चुकलं असेल तरच फॉर्म दुरुस्त करा. फक्त ह्या कारणासाठी म्हणजे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का या कारणासाठी अर्ज एडिट करू नका, कारण तुम्हाला अर्ज एडिट करण्यासाठी फक्त एक आणि एकच चान्स आहे. त्यामुळं दुसरी जर काही दुरुस्ती असेल तरच दुरुस्ती करा, याला तुम्हाला काहीही करण्याची आवश्यकता नाही. असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ तुम्हाला कामाचा वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.